न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी Niraj Manne. पेरणी केल्यानंतर रोज आभाळ येते पण पाणी नाही. शेतकऱ्यांची बेहाल, दुबार पेरणीचे संकट. घाटंजीतील काही परिसरात वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली. मात्र त्यानंतर सलग 4-5 दिवसांपासून पावसाने दडी मारल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली असून त्यांचे लक्ष आता रोज येणाऱ्या आभाळाकडे लागले आहे. या परिसरातील शेती प्रामुख्याने कोरडवाहू स्वरूपाची असल्याने संपूर्णपणे पावसावर अवलंबून आहे. सुरुवातीच्या पावसावर विश्वास ठेवून अनेक शेतकऱ्यांनी बी बियाणे पेरण्याला सुरुवात केली, परंतु त्यानंतर पाऊस न झाल्याने पेरलेली बियाणे उगम टप्प्यावरच कोमेजून जात असल्याचे चित्र दिसून येत आहे. याच वेळेस न्यूज 29 महाराष्ट्र चे रिपोर्टर शेतकऱ्यांसोबत संवाद साधताना त्यांची प्रतिक्रिया समजून घेण्यात आली आहे.
सध्या परिस्थिती अशी आहे की वातावरण उन्हाचं आहे आणि पेरणी करून शेतकऱ्यांनी पूर्ण टोबणं करून टाकले, पेरण्या करून टाकले आणि पाऊस येऊन नाही राहिले. त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
बोला ना तुम्ही.
काय म्हणणं आहे सतीश भाऊ तुमचं?
वातावरणाचा खूप मोठा परिणाम होऊन राहिला. जसं म्हणजे हवामान विभाग जसं सांगतात की या तारखेपासून इथपर्यंत पाऊस आहे, त्या हिशोबानंच कास्तकार पेरण्या करतात. पण आज पावसाने इतकी मोठी ओढ दिली आहे का प्रत्येकाची लागवण जवळपास आटपत आलेली आहे. बरेचसे म्हणजे जवळपास 70-80% जवळपास पेरण्या झालेल्या आहेत आणि आता त्या उलटण्याच्या स्थितीमध्ये येऊन आहे. पावसाचं प्रमाण आहेच नाही.
आणि बी बियाण्याचे खूप जास्त भाव वाढलेले आहे असं काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आता खताचे आणि बियाण्याचे भाव तर खूप खूप जास्त प्रमाणात आहे आणि त्याच्यात मजुरीचा पण खर्च इतका वाढलेला आहे. कास्तकार टिकू नाही शकत अशा ह्याच्यात. त्याच्यात आता दोष कोणाला द्यायचा हे पण समजत नाही.
डबल बियाणं पेरण्यासाठी पैसा नाही आहे. आता आपल्यापाशी काहीच ना बात.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की आता तुम्ही जर पाणी आला नाही.
12 एकर पेरून बसलो, पराठ लावून बसलो 12 एकर.
अच्छा.
आज 20-22 थैल्या लागल्या.
हा.
खताचे भाव वाढून आहे, बियाचे भाव, कर्ज होऊन बसलो. आता पाणी येत नाही.
पाणी नाही आला तर मग आता तुम्हाला काय करावं लागेल?
आता काय पडीतच ठेवावं लागेल मग, इलाज काय दुसरं, पैसे नसल्यावर जास्त.
आपण राम राम भाऊ, आपण शेतामध्ये आलो. हे आपण पेरणी केली, काही वापलं नाही, काही नाही. आपलं पूर्ण शेती यावर्षी तर पूर्ण वांद्यातच काम आहे. कारण तर पाहू शकता तुम्ही, काहीच नाही इथं. पूर्ण एकदा पेरणी केली, पूर्ण निसर्गावर अवलंबून आहो. आणि 7-8 दिवस झाले पाणीच येत नाही, एकही बी वापलं नाही, काही नाही. लोकांकडून पैसे घेऊन बियाणं आणलं, सगळं पेरणी केली, काही वापलं नाही. परत आणायची गरज आहे, पण आता आपल्याजवळ पैसे नाही. शेतकरी कर्ज कर्जबाजारीमुळे आत्महत्या करते. त्याची सिच्युएशनच अशी राहते का त्याच्याकडे पैसे नाही. मी कर्ज काढून बियाणं आणलं ना, आता पाहू शकता तुम्ही, एक बी वापलं नाही इथं. डबल पेरणी करायची गरज आहे. आता बियाणं आणाव तर कुठून आणाव? एवढा परेशान झालो या शेतीपायी, काय करावं काही सुचत नाही. आभाळ तर आभाळ होते पण पाणी येत नाही. काय करावं काही समजत नाही. धन्यवाद भाऊ.